तर मला तुम्ही सांगा नंतर काय असावं ते. ठीक आहे.
नाव ठेवण्यात आम्ही एक्सपर्ट.
हा हा, माझा मला विश्वास आहे तेवढा.
बारसं बारसं.
युगानुयुगे घडते, युगानुयुगे घडते, युगानुयुगे घडते हे का पुन्हा पुन्हा, युगानुयुगे घडते हे का पुन्हा पुन्हा, सांग होता तो काय द्रौपदीचा गुन्हा, काय होता तो सांग द्रौपदीचा गुन्हा. युगानुयुगे घडते हे का पुन्हा पुन्हा, सांग होता तो काय द्रौपदीचा गुन्हा. पितृवचनास्तव भोगतो राम वनवास, राजकन्या सीता तरी मुखी काटेरी घास. पितृवचनास्तव भोगतो राम वनवास, राजकन्या सीता तरी मुखी काटेरी घास. बंधू प्रेमासाठी लक्ष्मणा तू जरी जागलास, बंधू प्रेमासाठी लक्ष्मणा तू जरी जागलास, कसे फेडशील सांग, कसे फेडशील सांग, कसे फेडशील सांग उर्मिलेच्या ऋणा.
वा.
काय होता तो सांग उर्मिलेचा गुन्हा, काय होता तो सांग उर्मिलेचा गुन्हा. पाच पतींची ती भार्या कोणाचे लावेल नाव, पाच पतींची ती भार्या कोणाचे लावेल नाव, पाच पती सवे तोच दृढ पतिव्रता भाव. पाच पतींची ती भार्या कोणाचे लावेल नाव, पाच पती सवे तोच दृढ पतिव्रता भाव. आठवाने कर्णाच्या जिचे गाभुळले गाव, आठवाने कर्णाच्या जिचे गाभुळले गाव, मांडली डावावर लावली डावावर, मांडली डावावर असे घडू नये पुन्हा. काय होता तो सांग द्रौपदीचा गुन्हा, काय होता तो सांग द्रौपदीचा गुन्हा. शेवटच्या शेवट चार ओळी अशा. युगे सरली तरी उरली दुःखे जशीच्या तशी,
वा वा.
युगे सरली तरी उरली दुःखे जशीच्या तशी, कधी पांघरती तुला कधी बनविती उशी.
युगे सरली तरी उरली दुःखे जशीच्या तशी, कधी पांघरती तुला कधी बनविती उशी. जिजा सावित्रीच्या लेकी भीड पडली कशी, जिजा सावित्रीच्या लेकी भीड पडली कशी. उरी जागवून घे उरी चेतवून घे, उरी जागवून घे अनुसयाचा गुन्हा. काय होता तो सांग द्रौपदीचा गुन्हा, काय होता तो सांग द्रौपदीचा गुन्हा. युगानुयुगे घडते युगानुयुगे घडते, युगानुयुगे घडते हे का पुन्हा पुन्हा. सांग होता तो काय द्रौपदीचा गुन्हा.
वाव.